नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक वैष्णव घरडा केमिकल तर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. प्रत्येक शेतकरी घरडाच्या चमत्कारला नमस्कार का करतो हेच आपण इथं लाईव्ह या प्लॉटवरती बघणार सुद्धा आहे आणि या भाऊंनी प्रत्यक्ष अनुभव घेतलेले आहे, त्यांच्याकडून आपण चमत्कारचे अनुभव सुद्धा जाणून घेणार आहे आणि इथं आपल्याला प्रत्यक्ष बघायला सुद्धा भेटणार आहे. तर नमस्कार भाऊ, अं, तुमचा एकदा परिचय द्या आम्हाला.
नमस्कार. माझं नाव ज्ञानेश्वर हरिश्चंद्र आंबेकर, राहणार सोनवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
बरं बरं बऱ्यापैकी तुम्ही किती वर्षापासून चमत्कार वापरताय?
आम्ही चमत्कार जवळपास सात ते आठ वर्ष झाले तेव्हापासून अनुभव घेतोय.
बरं बरं तर चमत्कारचा तुम्हाला वेगळा अनुभव काय जाणून आला असा?
वेगळा अनुभव म्हणजे चमत्कार वापरल्यापासून ॲव्हरेज वाढलं आमचं आणि सरकीला जी पाते लागायची क्षमता आहे ती वाढली.
बरोबर बरोबर.
हो.
तर आजची तारीख किती आहे?
आज अं, नऊ दहा दहा तारीख दहा तारीख.
नऊ दहा तारीख आहे. दहा नऊ दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. त्या स्टेजची ही कपाशी आहे आज. तर बऱ्यापैकी तुमच्या कपाशीचं जे एक झाड आहे किंवा मग प्रत्येक झाड आहे, बऱ्यापैकी किती बोंडांची सेटिंग झाली आहे सध्या?
सध्या तरी आजच्या घडीला जवळपास नव्वद बोंडाची संख्या पक्की झालेली आहे, तयार झालेली बोंड
बरोबर, म्हणजे नव्वद कायऱ्या आजपर्यंत त्यांच्या सेटिंग आहे.
तयार आहेत. हो.
आणि पूर्ण प्लॉट जेव्हा तुम्ही वेचणी करता तोपर्यंत तुमचे किती बोंड्या सेटिंग झालेल्या असतात?
जवळपास अं, दीडशे ते पाऊन दोनशे पर्यंत तयार होऊन जाते.
बरोबर.
हो.
त्याच्यामध्ये तुम्ही चमत्कारचे किती हात काढता तुमच्या कपाशी प्लॉटवरती?
आमच्या कपाशी प्लॉटला आम्ही तरी दोन हात घेत असतो सुरुवातीपासून.
बरोबर, सुरुवातीपासून दोन हात त्यांचे चमत्कारचे कंपल्सरी होतात.
हो हो.
दरवर्षी घेता का याच वर्षी?
नाही नाही दरवर्षी जवळपासून सुरुवातीला घेतला अनुभव घेतला तेव्हापासून दरवर्षी हा आमचा पॅटर्नच राहतो.
बरोबर, की चमत्कारचे दोन स्प्रे घ्यायचे, पोळ्याच्या नंतर तुम्ही बऱ्यापैकी दोन स्प्रे काढतात.
हो हो, दोन दोन घ्यायचेच. हो हो.
तर हा शेतकऱ्यांना आलेला प्रत्यक्ष अनुभव आहे की चमत्कार चा स्प्रे घेतल्याने काय फायदा होतो. तर आता आपण लाईव्ह बघणार आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. आता इथे खाली बघा, ते इथे बोंड्यांची संख्या बघा तुम्ही, किती जागोजागी बोंड लागलेले आहेत. फक्त चार चार पाच पाच चार चार पाच पाच बोट अंतरावरती पूर्ण बोंड लागलेले आहे. इथं जर का बोंड जर का मोजायच झाली तर आपण जर प्रत्यक्षात जरी बोंड मोजले तर या कपाशीला बऱ्यापैकी नव्वद बोंडे सध्या सेटिंग आहे.
या स्टंपला सुद्धा आपण तयार तयार होतात.
या स्टंपला सुद्धा बोंड सेटिंग आहे इथं सुद्धा. आणि कपाशी बघा इतकी वाढली, या वरच्या फांद्यांना सुद्धा दोन दोन तीन तीन बोंड सेटिंग झालेली आहे.
कपाशी
याच्यामध्ये सुद्धा बोंड आता सेटिंग व्हायला सुरुवात आहे.
सेटिंग झाले, सेटिंग झाली.
आणि जर खाली जर का बघितलं तुम्ही तर पूर्णपणे बोंड सेटिंग झाले. हे बघा, हे बघा, हे बोंड बघा तुम्ही, हे बघा पूर्ण, याला म्हणतात सेटिंग. आणि या तारखेत जर का आता आपला स्वतः शेतकरी जर बघत असेल तर ह्या तारखेत जवळपास दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जर का आपण कपाशीचे बाकी लोकांचे प्लॉट बघितले तर फक्त कोणाचे दहा कैरी सेटिंग, कोणाचे पंधरा कैरी सेटिंग, याच्यावरती सेटिंग नाही आहे सध्या.
हो, सेटिंगच नाही.
बऱ्यापैकी शेतकरी परेशान आहे.
हो,
पण हेच जर का तुम्ही चमत्कारचे दोन किंवा तीन जर का स्प्रे काढले तर बऱ्यापैकी तुमचं लागलेलं सर्व पात्यांची सेटिंग होऊन जाते.
होऊन जाते.
आणि कापूस ज्यावेळेस आपण वेचणीला येतो त्यावेळेस ॲट ए टाइम एकसारखा कापूस हा पूर्ण एकाच टायमाला वेचणीला येतो.
एक एका टायमाला वेचणी होता. हो हो, आलं ना.
तुम्हाला तो अनुभव आला का?
आपण दरवर्षी आता पहिले ज्यावेळेस करत होतो दोन ते चार वेचणी करायला लागत होत्या, आता आमच्या दोन वेचणीतच पूर्ण कापूस घरात येऊन जातो.
बरोबर, म्हणजे बरोबर, म्हणजे जोपर्यंत चमत्कार स्प्रे नव्हते करत त्यावेळेस त्यांना तीन ते चार वेचण्या कराव्या लागत होत्या.
तिसरी वेचणी करायची गरज पण नाही पडत. तोपर्यंत तीन ते करायला लागत होतं.
पण ज्या वेळेसपासून चमत्कार माहिती पडलं त्यावेळेसपासून फक्त दोन वेचण्यामध्ये पूर्ण कापूस तुम्ही घरात येऊन जाता.
हो, पूर्ण कापूस घरात येऊन जातो. हो,
तर हा चमत्कारचा फायदा आहे, सर्वात महत्त्वाचा फायदा.
की सर्वात जास्त सेटिंग होऊन जाते. दुसरा फायदा, तुमच्या दोन पेऱ्यांमधला अंतर कमी होऊन जातं.
कमी होऊन जातो.
तिसरा फायदा सांगायचा झाला तर कापूस ज्यावेळेस वेचणीला येतो तर एका टायमाला पूर्ण कापूस वेचणीला येतो.
हो. तो एका टायमाला पूर्ण वेचले वेचणीला येतो.
सारखं बोंड भरल्यामुळं फुटाच्या वेळेस सुद्धा सारखं फुटतं, त्याच्यामुळे लगेच वेचणी होऊन जाते.
कुठंच हो.
आणि चौथा फायदा जर का सांगायचा झाला चमत्कारचा तर हे जे पान असतं हे पान यानं रब पडतं. तुम्ही एक अनुभव घेतला असेल की चमत्कार स्प्रे केल्यानंतर दोन दिवसातच झाडाला काळून घेऊन जाते, पूर्व हिरवा गच प्लॉट दिसतो.
रब. हो हो. काळोखी येऊन जाते. हो.
त्याच्यामुळे काय होतं, झाडाला काळून आणि थोडासा पान रफ होऊन जातं, त्याच्यामुळे जे सकिंग पेस्टचा जो अटॅक आहे तो अटॅक कमी होऊन जातो, जास्त फवारणीच लागत नाही.
हा तो कमी होऊन गेला ना, आपल्याला जास्त फवारण्या लागतच नाही त्यामुळे. हो.
कारण की सकिंग पेस्ट बसल्यानंतर काय होतं, ते रस शोषण करतात, त्यांची जी सोंड असते ती एवढी बारीक असते की ते पानामध्ये घुसत नाही, का ते पान रब झालेलं असते, त्याच्यामुळे इनडायरेक्टली तुमचा सकिंग पेस्टचा जो खर्च आहे तो खर्च सुद्धा तुमचा कमी होत असतो.
हा घुसत नाही. रब झालेला आहे.
तर असे चार पाच प्रकारचे जे फायदे आहेत चमत्कारचे हे आपल्याला दिसून येतात. भाऊ तुम्ही चमत्कार वापरून समाधानी आहे?
हो, एकदम समाधानी. म्हणजे मी जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला वापरण्यास सांगतो.
बरोबर
मला अनुभव आलेला मी प्रत्येकाला सांगतो वापरा म्हणून.
बरोबर, चमत्कार वापरला पाहिजे.
हो.
त्यांनी सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष प्लॉट बघा, तुम्हाला प्लॉट बघितल्यानंतर कळेल.
बघू शकता ना.
त्यांना वाटेल की बुवा आपण एकच झाड दाखवतोय, तर थोडं इकडे समोर या, त्यांना बाकी झाड दाखवा, की तुम्हाला एक प्रत्यक्ष कळेल. इकडून दाखवा. सध्या या झाडाची आम्ही बोंडी मोजली, आता मोजायला भरपूर वेळ लागेल, तर या बो झाडाची बऱ्यापैकी नव्वद बोंडी आज सेंडिंग आहे, सेटिंग आहे पूर्ण. तुम्ही खालपासून बघा, एका एकाला दोन चार सहा सात सात ते आठ बोंड्या प्रत्येक गळ फांदीला सेटिंग आहे. इकडे दाखवा, हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, फक्त या दोन फांद्यांना जरी पकडे तर अठरा बोंड्यांची सेटिंग आहे. तसंच जर का तुम्ही असं वर वरती करत आले तर इकडे बघा, अजून तरी इकडे फांद्या आल्या. तसे एका एका गळ फांदीला जर अठरा अठरा वीस वीस पकडे तर पूर्ण झाडाला बऱ्यापैकी नव्वद बोंड्यांची सेटिंग आहे. हेच नाही तर तुम्ही इकडे बघा, अजून इकडे या. हे दाखवा, इकडे बघा, ही पूर्ण सेटिंग आहे. म्हणजे तुम्हाला पात नाही तर पूर्ण फक्त सेटिंग दिसणार, फक्त सर्व ठिकाणी फक्त बोंडे लागलेले आहेत. एका जरी फांदीला पकडलं तर कमीत कमी आजच्या तारखेत तरी दहा सप्टेंबर रोजी तरी प्रत्येक फांदीला जवळपास एका गळ फांदीला पाच ते सात बोंडे सेटिंग आहे.
हो.
आणि जर का पूर्ण झाडाला बघितल्या तर कमीत कमी ऐंशी आणि जास्तीत जास्त जर पकडलं तर नव्वद ते पंच्याण्णव पर्यंत सेटिंग आहे.
नव्वद ते पंच्याण्णव पर्यंत सेटिंग आहे.
तुम्ही असं आतमध्ये जर गेले तरी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सेटिंगच दिसेल. हे बघा, हे बघा, दोन चार सहा सात आठ नऊ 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 दहा दहा बोंड्या एका पातीला सेटिंग आहे. तर अशा प्रकारचे जे रिझल्ट आहेत हे चमत्कारचे आपल्या शेतकरी बांधवांना येत असतात. त्याच्यामुळं चमत्कार वापरायला तुम्हाला काहीच हरकत नाही. बिनधास्त तुम्ही कपाशीवरती दोन ते तीन स्प्रे चमत्कारचे काढलेच पाहिजेत. अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट शेतकऱ्याला हे अनुभवायला मिळतात. चमत्कारचा जर का डोस घ्यायचा असेल तर बऱ्यापैकी शेतकरी डोस भरपूर चुकतो शेतकऱ्यांचा.
चुकतो हो.
डोस मी सांगतो तुम्हाला, चमत्कारचा जर डोस घ्यायचा असेल तीन फवारणीला तर पहिल्या फवारणीला एका लिटर पाण्याला दोन दोन एम एल घ्या आणि दुसऱ्या फवारणीला एका लिटर पाण्याला अडीच एम एल घ्या.
अडीचशे.
तर हा प्रॉपर डोस आहे. ह्या डोसनं जर का तुम्ही प्रॉपर चमत्कारचा स्प्रे घेतला तर शंभर टक्के ह्या भाऊंना जसे रिझल्ट आले की आज दहा सप्टेंबरला नव्वद कायऱ्या सेटिंग आहे, अशा तुमच्या सुद्धा नव्वद कायऱ्या ह्या सेटिंग राहतील म्हणजे राहतील.
हो. हो. सेटिंग होणार.
त्याच्याकरता डोस घेताना टाकीला चाळीस ते पन्नास एम एलचा चमत्कारचा डोस घ्या, शंभर टक्क्यात तुमच्या कपाशीला सेटिंग ही चांगली होणार.
चांगली होणार आहे.
धन्यवाद भाऊ, तुम्ही शंभर टक्के सॅटिस्फाईड आहे.
धन्यवाद. हो, एकदम शंभर टक्के.
नक्की तुम्ही एकदा वापरून बघा सर्व शेतकऱ्यांनी, शंभर टक्के तुम्हालाही अनुभव येईल. आणि तुम्हाला आजपर्यंत चमत्कारचा काय अनुभव आला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुमची कपाशी कशी चमत्कार स्प्रे केल्यानंतर, किंवा तुम्ही जर काही चुकत असाल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता की भाऊ आमचा आजपर्यंत आम्ही हा डोस मारत होतो किंवा काय चुकत होतं.
हो.
कारण की प्रॉपर डोस गेल्याशिवाय शेतकऱ्याला रिझल्ट कळणार नाही.
हा, त्याचा रिझल्ट येत नाही ना, बरोबर आहे.
नाही तर भरपूर शेतकरी मी बघितले काय डोस घेता, कोणी वीस एम एल मारते, कोणी पंचवीस एम एल, कोणी तीस एम एल, त्याच्यामुळे त्यांना प्रॉपर डोस सुद्धा भेटत नाही.
हो. नाही भेटत.
आणि चमत्कारनं कसल्याही प्रकारची हाईट थांबत नाही.
हाईट थांबत नाही, नाही थांबत.
सर्वात मोठा शेतकऱ्याचा गैरसमज आहे की चमत्कार मारल्यानं हाईट थांबते, तर ती हाईट न थांबता या दोन पेऱ्यांमधलं अंतर कमी होत असतं.
गैरसमज. हा, हाईट थांबते. अंतर कमी होतं फक्त.
कॉटन हा वाढतच राहतो, तुमच्या हा फांद्या जवळजवळ लागणार आणि पाते जवळजवळ लागणार.
वाढतच राहतो, अंतर कमी होतं. हो. पाच साईज जवळ जवळ.
बरोबर. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनाही चमत्कारची बेनिफिट आणि फायदा काय हे कळेल. आणि चमत्कार हे तुम्ही कोणत्याही ज्या झाडाला फळ लागतं अशा प्रत्येक झाडावरती तुम्ही चमत्कार हे यूज करू शकता.
वापरू शकतो.
ते कोणत्याही झाड असो, ज्या झाडाला फळ लागतं ना त्या प्रत्येक झाडाला तुम्ही चमत्कार यूज करू शकता.
कोणत्याही झाड.
नक्कीच तुमच्या उत्पन्नात वीस ते पंचवीस टक्के अदर कोणत्याही स्प्रेपेक्षा चमत्कारचा स्प्रे मारल्यावर उत्पादन वाढणार म्हणजे वाढणार, असा कंपनी सुद्धा दावा करते.
वाढणार.
फक्त तीन स्प्रे तुमच्या क्रॉपवरती गेले पाहिजे.
गेले पाहिजे.
चला, तुम्हाला तर प्रत्यक्ष अनुभव आलाच, बाकी शेतकऱ्यांनी नक्की स्प्रे करा, तुम्हाला सुद्धा अनुभव येईल.
हो हो.
चॅनलवरती आपला प्रथमच जर का असेल आणि व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच चांगले इन्फॉर्मेशन देणारे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत राहू. धन्यवाद.